नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा चोवीसावा श्लोक. योऽन्तः सुखोऽन्तरारामः तथान्तर्ज्योतिरेव यः स योगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति. जो अंतरात्म्यातच सुखी आहे, आत्म्यातच रममाण झालेला आहे, तसंच ज्याला आत्म्याचा ज्ञान प्रकाश मिळाला आहे, तो ब्रह्मस्वरूप झालेला योगी ब्रह्मरूप शांती प्राप्त करतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की या इहलोकी शरीराचं पतन होण्यापूर्वी जो कामक्रोधापासून होणारा आवेग सहन करण्यास समर्थ होतो तोच खरा योगी आणि सुखी आहे. आता या श्लोकात ते सांगतात की असा बाह्य गोष्टींवर ज्याचं सुख अवलंबून नाही आणि ज्याला अंतरात्म्यात सुख मिळालेलं आहे तो पुन्हा कधीच बाह्य जगाकडं आकर्षित होत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज हे समजावून सांगताना म्हणतात की अर्जुना अनंत सुखाचा डोही एक सरा तळूची घेतला जिही मग स्थिरावुनी तेही तेची जाहले. अथवा आत्मप्रकाशे चोखे जो आपण पेची विश्व देखे तो देहेची परब्रह्म सुखे मानू येईल. म्हणजे अरे अर्जुना, ज्यांनी मर्यादारहित आत्मसुखाच्या डोहात उडी मारून एकदम त्याचा तळ गाठला आहे आणि मग तिथेच स्थिर होऊन जे सुखरूप झालेले आहेत, अथवा शुद्ध आत्मप्रकाशानं जो विश्व म्हणजे आपलंच स्वरूप आहे असं समजतो, त्यानं या देहामध्येच परब्रह्म सुख पावलं आहे असं मानता येईल. ज्याला असा आत्मज्ञानरूपी प्रकाश मिळाला आहे, जो सदैव त्याला मोक्षप्राप्तीची दिशा दाखवत आहे, त्याला दिवस आणि रात्र असलेल्या बाह्य जगातून मिळणाऱ्या क्षणभंगूर सुखाची गरजच नाही आणि त्यांच्याकडं तो आकर्षितही होत नाही.
मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. योऽन्तः सुखोऽन्तरारामः तथान्तर्ज्योतिरेव यः स योगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला अभिप्राय द्या आणि आपल्या परिवारामध्ये तसंच मित्रपरिवारामध्ये पाठवून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.